शेतकरी मित्रांनो, आता इथं आपण बघत आहात, हे जे सोयाबीन आहे सिलेक्शन टू परिपूर्ण कापणीसाठी आलेलं आहे. परंतु पाऊस चालू असल्यामुळं रोज सकाळ, दुपार, रात्रीला कधीही पाऊस चालूच राहिला आणि सोयाबीनचा हा जो प्लॉट आहे हा पूर्ण प्लॉट इथं कापणीसाठी आलेला आहे. परंतु या पावसामुळं आपण इथं कापू शकत नाही, कारण कापलं तर असा पाऊस जर असेल आणि तो माल पूर्ण सडून शेंगा गा खाली गळून पडतील. या शेतामध्ये वाळीचा पण त्रास आहे, त्यामुळं आपण कापू शकत नाही. ह्या त्रासामुळं आता आज साधारणतः आज सहा दिवस झालेत परिपूर्ण पाऊस सारखा चालू आहे आणि आज तर दिवसभरापासून पाऊस आहे. धनुष्यबाण आहे, इंद्रधनुष्यबाण बघा या साईडला. आता पण पाऊस चालूच आहे, टापटीप टापटीप आपण बघू शकता. हे बघा अशा प्रकारे. आणि हे असं जर आपण कापणी केली आणि पाऊस चालू राहिला तर पूर्ण सोयाबीनला आपण पुन्हा पलटी मारा, पुन्हा उभं करा. अशा प्रकारे जर आलटीपालटी करत राहिलो शेंगा गळून जातील, वाळवी लागेल, वळंबा लागेल, पूर्ण शेंगा गळतील, नुकसान होत राहील. असं मागच्या दोन वर्षाखाली पण सुद्धा असं झालं होतं, दोन तीन वर्षाखाली. त्यामुळं कुणीही सोयाबीन सध्या कापू नका, कारण पाऊस जो आहे तर हा आपल्याला पाऊस साधारणतः दोन ऑक्टोंबरपर्यंत दाखवलेला आहे, गांधी जयंतीपर्यंत. तोपर्यंत कुणीही सोयाबीन कापू नका, कापल्यास नुकसान होऊ शकते. उभं सोयाबीन लवकर हडकून जाईल, सुकून जाईल, परंतु ओलं जर झालं कापून ठेवलेलं तर ते परिपूर्ण आपल्या हाती येईल याची गॅरंटी नाही. त्यामुळं सोयाबीन कापणं हे धोक्याची पातळी आहे. तर कृपया करून कोणीही सोयाबीन कापू नका आणि जशास तसं सोयाबीन उभंच ठेवा जोपर्यंत चांगल्या प्रकारे आपल्याला वातावरण कोरडं होणार नाही.